हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खणाच्या कापडाचा असा काही वापर करणार आहोत की असा वापर तुम्ही अगोदर कधीच बघितला नसेल. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी खणाच्या कापडाची बॉर्डर वेगळी काढून घेतलेली आहे आणि चोवीस इंच बाय आठ इंच असं कापड फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपण कापडाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत अशी क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे आणि ती लाईन कट करून घ्यायची आहे. आपले खणाचं कापड हे ट्रेडिशनल आहे, पण आपण या ट्रेडिशनल कापडालाच वेस्टर्न असा लुक देणार आहोत आणि ते सुद्धा खूप छान वाटते. म्हणजे तुम्ही अगदी ट्रेडिशनल कापडामध्ये सुद्धा वेस्टर्न वस्तू बनवू शकता, छान दिसतात. या क्रॉस लाईनवरती कट केल्यानंतर आपला हा मोठा ट्रायंगल तयार होईल. आता आपण याला बीडिंग करून घ्यायची आहे. आता आपण बॉर्डर किती आहे ते बघूया. तर आपली बॉर्डर तीस इंच बाय तीन इंच अशा पद्धतीची आहे. आता आपली कटिंग झालेली आहे. आता आपण कसं स्टिच करायचं हे बघूयात. तुमच्या लक्षात आलं का आता आपण काय बनवत आहोत ते? लक्षात आलं असेल तर तुम्ही खूप हुशार आहात. आपण हा स्क्रंची बनवत आहोत. तर हा स्क्रंची बनवण्यासाठी आपण एका साईडून बॉर्डर फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. याच्यावरती आपण शिलाई मारतोय तोपर्यंत आपल्या या चॅनलवरती तुम्हाला काय काय बघायला मिळेल हे अगदी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मार्केटमध्ये शिलाई रिलेटेड एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि ती वस्तू कशी बनवायची हे मी फक्त सांगत नाही, तर ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी शिवायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तसेच तुमच्या रिक्वेस्टप्रमाणे सुद्धा मी व्हिडिओ बनवत असते. तसेच आपण घरातलेच कापड वापरून कशा छान छान वस्तू बनवू शकतो हे तुम्हाला दाखवत असते. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल, घरात बसून काही ना काही क्रिएटिव्ह काम करायला आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. हे बघा, शिलाई मारून झाल्यानंतर एखाद्या पिनच्या मदतीने आपण हे पलटी करून घेणार आहोत. हे बघा, हे आपलं आता पलटी करून झालेलं आहे. आता आपण हे हाताने व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये इलॅस्टिक घालणार आहोत. ते इलॅस्टिक आपण ही पाच इंचाची घेतलेली आहे. ते इलॅस्टिक घालताना अगोदर आपण इलॅस्टिकचं एक टोक मशीनच्या सुईमध्ये ठेवायचं आहे आणि दुसरं टोक आपण ह्या तयार केलेल्या नाडीमध्ये घालायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने इलॅस्टिकचं टोक मशीनच्या सुईमध्ये ठेवल्यामुळे आपली इलॅस्टिक दुसऱ्या साईडून आतमध्ये जात नाही. आता आपली इलॅस्टिकचं टोक दुसऱ्या साईडून बाहेर काढून झाल्यानंतर दोन्ही इलॅस्टिक एकमेकांना जोडायचे आहेत आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इलॅस्टिकला शिलाई मारून झाल्यानंतर बोचं एक टोक आपण दुसऱ्या साईडच्या बोमध्ये घालणार आहोत. तर आता आपला बो तयार आहे. आता आपण स्कार्फ कसा करायचा हे बघूयात. तर स्कार्फ करण्यासाठी मागाशी आपण जो ट्रायंगल कट करून घेतलेला होता त्याला अशा पद्धतीने आपण बीडिंग करून घ्यायची आहे. आता आपण खणाचं दुसरं छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि त्याची नाडी बनवून घ्यायची आहे. आता आपण अंदाजे तीन इंच बाय दीड इंच असं खणाचं दुसरं कापड घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण शिलाई मारून ते पलटी करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण एक छोटीशी नाडी तयार करून घ्यायची आहे.
आपण जो मागाशी स्कार्फ तयार करून ठेवलेला होता त्याला अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरती आपण हा बो ठेवायचा आहे. आणि आता आपण जी छोटी पट्टी तयार केलेली होती ती पट्टी त्याच्यावरती ठेवून त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. आणि त्यानंतर मग आपण ती पट्टी एक्स्ट्राची कट करून ती आतल्या साईडून फोल्ड करायची आहे. ते बघा, मस्त आपला हेअर बो तयार आहे. तुम्हाला जर या खणाच्या कापडामध्ये हा हेअर स्कार्फ तयार करायचा नसेल तर तुम्ही दुसरं कोणतंही सॅटिनमध्ये कापड घेतलं तरी चालेल. अगदी पाच मिनिटात हा स्कार्फ तयार होतो. जर तुमच्या मुलीचा बर्थडे असेल तर रिटर्न गिफ्ट म्हणून द्यायला हा उत्तम पर्याय आहे किंवा तुम्हाला बेसिक शिलाई काम येत असेल तर बिझनेस म्हणून ह्याची आयडिया नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. खणाचं कापड हे ट्रेडिशनल आहे आणि आपला बो हा वेस्टर्न आहे, तर या ट्रेडिशनल कापडामध्ये हा वेस्टर्न हेअर बो तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच शिलाई रिलेटेड अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.